नगर शहरात 20 फेब्रुवारीला सायंकाळी 5:30 वाजता माऊली सभागृह झोपडी कॅन्टीन येथे पत्रकार निखिल वागळे यांची निर्भय बनोची जाहीर सभा होणार आहे. लखनौ आणि नांदेड विद्यापीठाचे माजी कुलगुरू तथा ऐतिहासिक इंडियन सायन्स काँग्रेसचे भूतपूर्व राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर सर्जेराव निमसे सभेच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत. सभा आयोजनाबाबतची माहिती अहमदनगर लोकशाही बचाव मंचाचे कार्यकर्ते किरण काळे, प्राध्यापक डॉक्टर बापू चंदन शिवे, दीपक ससाणे, इंजिनियर सुजित क्षेत्रे, देवराम शिंदे, विलास उबाळे, अनिश चुडीवाला आदींनी दिली. संविधान संरक्षणाचे उद्दिष्ट समोर ठेवत सक्षम नागरी चळवळ उभी करण्यासाठी मंचाची स्थापना करण्यात आली आहे. नुकतीच मंचाच्या कार्यकर्त्यांनी मुंबई येथे वागळे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेत निमंत्रण दिले. सामाजिक कार्यकर्ता निशा शिवूरकर देखील यावेळी सभेला संबोधित करणार आहेत. सामाजिक चळवळीतील कार्यकर्ते, विद्यार्थी, युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक आदींसह विविध घटकातील नगरकर सभेला उपस्थित असणार आहेत. विचार मंचाचे विचार ऐकण्यासाठी सभा सर्वांसाठी खुली आहे. सभेला नगरकरांनी उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन मंचाच्या वतीने करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी आयोजकांच्या वतीने हेल्पलाईन मोबाईल क्रमांक 9922914264 उपलब्ध करून देण्यात आला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.